एकोणतीस, तीस, एक, दोन.
पिराजी कावळे नमस्कार. धन्यवाद दादा. धन्यवाद <clears throat> धन्यवाद. जेवण झाले का? हो दादा, झालं जेवण झालं. झालं जेवण आपलं. तुमचं झालं का जेवण? हो, बरं बरं. लाईट गेली बघा आमच्याकडली. बंद केलता ना लाईव्ह, पुन्हा चालू केला का? हो,
मी पांघरून देऊ.
बंद केलेला पुन्हा चालू केलाय थोड्या वेळ. हम्म. पांघरून होय, थांब ना जरा. ताई बंद केलता लाईव्ह, चालू डबल केला का? हो दादा, डबल चालू केलाय जरा. वाचू नको. थोड्या वेळ केलाय लाईव्ह. तब्येत ठीक नाही का? ठीक आहे, ठीक आहे तब्येत माझी. एकदम टकाटक आहे. घरामध्ये असल्यामुळं आवाज येतोय तसा. पाठी कर माझी कसं खाली जरा खाली. तब्येत बरी नाही का? आवाज चेंज यायला ताई. तिथंच राईट. तब्येत आहे बरी, बरी आहे तब्येत.
फुटकं.
नीट नीट. मी बहिणीचा आवाज ओळखू शकतो बरं का? बरं बरं, नीट नीट. कसं सगळीकडं.
फुटकुळे दिसते इथं.
हम्म.
इकडे या हाताकडल्या बाजू. बरं दादा बरं. जरा खाली.
हम्म.
जरा ह्या हाताकडं. तसंच खाली. चला कमेंट करा सीसीवरचे सगळे.
इथं.
जरा खाली. लाईट आली. राम राम म्हणा की. राम राम. हा नाही, आवाज ठीक आहे. भाजी काय केली होती? मच्छी. मच्छी बनवली होती आज, मासे. मी खात नाही बर का. आमच्यासाठी दोडका होता, दोडका. कमेंट करा सीसीवरचे. ताई तुम्ही मांसाहारी आहात का? नाही नाही, मांसाहारी नाही, शुद्ध शाकाहारी आहोत आम्ही. पांडुरंग नमस्कार. तुम्ही खा खात नाही मासे? नाही दादा, खात नाहीत आमच्यात मास. लाईक केलं ताई. बरं बरं. सायली ताई, आमच्याकडे पण शेळ्या आहेत बर का. बरं बरं. बहिणा कितीही दुःख लपू द्या, भावापासून बहिणीचं दुःख कळतं बर का. धन्यवाद कालिदास दादा, धन्यवाद. पिसा असते का?
माहित नाही.
चावते काहीतरी. मच्छर चावतेत का काय की? आम्हाला वाटते ताई माळकरी आहात.
हम्म.
हम्म, माळकरीच आहेत. झालं काय जेवण? हम्म, झालं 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 जेवण. Thank you ताई, धन्यवाद.
तुमचं झालं नाही का? उत्कर्ष, झालं का जेवण? कोणत्या समाजाच्या बाया मटण मासे खात नाहीत? माहिती नाही दादा, माहिती नाही मला. तुझं झालं का जेवण सायली? हो झालं झालं. हो ताई, मच्छर आमच्याकडे पण लई चावतात. हो ना. थंडी भरपूर आहे, भरपूर थंडी आहे दादा. उत्कर्ष, झालं का जेवण? थंडी भरपूर आहे. हो आत्ताच. बर. टी व्ही बघत नाही का हो तुम्ही? नाही बघत, टी व्ही बघत नाही आम्ही. थंडी माहेरून परतली. हम्म हम्म थंडी माहेराहून परतली, बरोबर. ताई, आज पाऊस होता धाराशिवला? नव्हता नव्हता. पाऊस नव्हता दादा. आज काय नवीन काय बनवलं होतं काय जेवायला? नाही नाही. नवीन काहीच नव्हतं. संतराम दादा हिरवी मिरची बाजारला विकायला नेते का? नाही हो, आताशी लागायला लागल्या थोड्या थोड्या मिरच्या. मुलं झोपली का? हो झोपली झोपली. नवीन नव्हतं काय जेवायला? मिरच्या कधी चालू होतात? आणखीन आठ दहा दिवस लागते. पुढच्या हप्त्यात होत्या चालू. बाची झोपली का? हो झोपली झोपली. तोंडाला काय झालं आहे तुमच्या? काही नाही झालं रामदादा. ठीकठाक आहे तोंड.
सायली ताई, तुझ्या पोराने उच्च शिक्षण घेऊन मोठे अधिकारी होवो ही येडामाई चरणी प्रार्थना करतो आणि जातो झोपायला. बरं बरं बरं, चालतंय. शुभरात्री दादा. शुभरात्री दिनकर दादा, शुभरात्री. दाजीबा झोपले की रमेश दादा? झोपले दाजीबा. बहिणीच्या मिरच्या यावं लागेल विकायला मग. हो ना. नमस्कार एके, नमस्कार. रमेश दादा, दाजीबा झोपले. हम्म, झोप चालू आहे. बाकी काय अजून शेतात? काय नाही हो, निवांत. कुंडलिक दादा नमस्कार. लंच झालं का? झालं की झालं. एक दादाजीला लाईव्हला घ्या. बर बर. राजमा झाला का पेरायचा? हो झाला ना पेरायचा राजमा. उगवून आलाय. उगवून आला दादा. संगीता येडामाई मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला कोणते गाव आहे? बांगरवाडी असेल की. लवकर झोपले दाजी. हम्म. रेवण कोकाटे झोप, झोपायचेच आता. बांगरवाडी आहे वाटतं, बांगरवाडी. कोणती जात पेरली? विसरून गेलं. वरून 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 पेरलं दादा. ब्राझील वाघ्या एक आणि वरून एक.
किती वाजता झोपते? आता झोपायचंय दादा. वाघ्या नाही का? नुसता वाघ्या नाही, ब्राझील वाघ्या आणि वरून दोन जाती पेरल्यात. झोपायचंयच मराठी कट्टा आता. बरं बाय, गुड नाईट, शुभरात्री दादा, शुभरात्री. ताई मी बोललो होतो उन्हात काम करत जाऊ नको. हम्म हम्म. ओके दादा, ओके. सीसीवरची कमेंट करा चला. Good night, bye, good night दादा, शुभरात्री. शुभरात्री दादा. आखरी किती राजमा येतो? ते आपल्या मेहनतीवर आहे दादा, मेहनत करण्यावर. जशी मेहनत करतो तसा राजमा येतो, सोयाबीन सारखंच. शेतीची कामे चालू आहे हो ना. शेतातलीच कामं चालू आहेत. दाजीला काय, दाजी काय करतोय? नीट कमेंट कर नीट रोहन भाऊ. बांगरवाडी नाही, बांगरवाडी तर हाय रोडच्या पश्चिमेला आहे, दुसऱ्या गावचं. मावस बहीण आहे. बर बर दादा, काय माहिती नाही हो कुठलं गाव आहे ते. नीट कमेंट कर जरा रेवन. गुड नाईट बाय ताई. बरं बरं दादा, गुड नाईट, शुभरात्री. शुभरात्री कैलास दादा.
शुभरात्री, शुभरात्री सगळ्यांना शुभरात्री. ठेवू की आहे?
हा, मी पाठवलंय तुला.